नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत साहित्यिक व त्यांची टोपणनावे. साहित्यिक कृष्णाजी केशव दामले यांना केशवसुत तसेच आधुनिक मराठी काव्याचे कवितेचे जनक असे म्हटले जाते. गोविंद विनायक करंदीकर यांना विंदा करंदीकर म्हणून ओळखले जाते. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणून ओळखले जाते. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार म्हणून ओळखले जाते. राम गणेश गडकरी यांना गोविंदाग्रज तसेच बाळकराम असेही म्हणतात. विष्णू वामन शिरवाडकर यांना कुसुमाग्रज म्हणून ओळखले जाते. निवृत्ती रामजी पाटील यांना पी सावळाराम म्हणून ओळखले जाते. चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांना आरती प्रभू म्हणून ओळखले जाते. आत्माराम रावजी देशपांडे यांना अनिल म्हणून ओळखले जाते. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी असेही म्हणतात. विनायक जनार्दन करंदीकर यांना विनायक म्हणून ओळखले जाते. काशीनाथ हरी मोदक यांना माधवानुज म्हणून ओळखले जाते. प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार म्हणून ओळखले जाते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतात. शाहीर राम जोशी यांना शाहिरांचा शाहीर असेही म्हणतात. ग. त्र. माडखोलकर यांना राजकीय कादंबरीकार असेही म्हणतात. न. वा. केळकर यांना मुलाफुलाचे कवी असेही म्हणतात. ना. ची. केळकर यांना साहित्य सम्राट म्हणून ओळखले जाते. यशवंत दिनकर पेंढारकर यांना यशवंत तसेच महाराष्ट्र कवी म्हणून ओळखले जाते. ना. धो. महानोर यांना रानकवी म्हणून ओळखले जाते. संत सोयराबाई यांना पहिली दलित संत कवयित्री म्हणून ओळखले जाते. सावित्रीबाई फुले यांना आधुनिक मराठी कवितेच्या जननी असे म्हणतात. ना. सी. मर्ढेकर यांना मराठी नवकाव्याचे कवितेचे जनक तसेच निसर्गप्रेमी असेही म्हणतात. कृष्णशास्त्री चिपळूणकर मराठीचे जॉन्सन असे म्हणतात. वसंत ना. मंगळवेढेकर यांना राजा मंगळवेढेकर असेही म्हणतात.
माणिक शंकर गोडघाटे यांना ग्रेस असे म्हणतात. नारायण वामन टिळक यांना रेव्हरंड टिळक म्हणून ओळखले जाते. सेतू माधवराव पगडी यांना कृष्णकुमार म्हणून ओळखले जाते. दासोपंत दिगंबर देशपांडे यांना दासोपंत म्हणून ओळखले जाते. हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहारी म्हणून ओळखले जाते. रघुनाथ चंदावरकर यांना रघुनाथ पंडित म्हणून ओळखले जाते. सौदागर नागनाथ गोरे यांना छोटा गंधर्व म्हणून ओळखले जाते. दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी म्हणून ओळखले जाते. माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन म्हणून ओळखले जाते. शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर म्हणून ओळखले जाते. गोपाल हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखले जाते. नारायण मुरलीधर गुप्ते यांना बी म्हणून ओळखले जाते. दत्तात्रय कोंडो घाटे यांना दत्त म्हणून ओळखतात. नारायण सूर्याजीपंत ठोसर यांना रामदास असे म्हणतात. मोरोपंत रामचंद्र पराडकर यांना मोरोपंत म्हणून ओळखले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.